नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र कसे मिळवायचे, कोणती कागदपत्रे लागतात आणि पूर्ण प्रक्रिया कशी असते.
हे प्रमाणपत्र शिक्षणामध्ये प्रवेश घेण्यासाठी, शासकीय नोकरीसाठी आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
तुम्ही अर्ज दोन प्रकारे करू शकता, थेट तहसील कार्यालय किंवा ऑनलाईन आपले सरकार पोर्टलवर.
अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, रहिवासी दाखला, जन्म दाखला, आईवडिलांचे किंवा आजोबांचे जातीचे पुरावे, पासपोर्ट फोटो आणि शपथपत्र. ऑफलाईन अर्जासाठी तहसील कार्यालयात फॉर्म घ्या, कागदपत्रे जोडून सबमिट करा आणि पावती घ्या. ऑनलाईन अर्जासाठी आपले सरकार पोर्टलवर लॉग इन करा, फॉर्म भरा, कागदपत्रे अपलोड करा, फी भरा आणि अर्ज सबमिट करा. यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन I D मिळेल. तलाठी किंवा मंडळ अधिकारी कागदपत्रांची तपासणी करतील. सर्व काही योग्य असल्यास तहसीलदार प्रमाणपत्र मंजूर करतील.
संपूर्ण प्रक्रिया साधारण पंधरा ते तीस दिवस लागतात. फी पन्नास ते शंभर रुपये असते. <clears throat> तुम्ही पोर्टलवरून डिजिटल प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता आणि तहसील कार्यालयातून हार्ड कॉपीही घेऊ शकता. ते स्कॅन करून सुरक्षित ठेवा. नावातील स्पेलिंग मिसमॅच, अस्पष्ट फोटो किंवा अपूर्ण कागदपत्रे दिल्यावर अर्ज रिजेक्ट होऊ शकतो, म्हणून अर्ज करण्यापूर्वी नीट तपासून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र सहज मिळवू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.